Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
राज चेंबर परिसरात युवकावर गोळीबार. निवडणुकीच्या तोंडावर शहराचं झालंय बिहार. सर्वर शेख उर्फ भीम्या नामक तरुण जखमी. आज रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास कोठला राज चेंबर परिसरात एका युवकावर दहा ते बारा जणांच्या जमावाने येऊन हल्ला करत गोळीबार केलाय. सदर घटनेनंतर नगर शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. नुकतेच लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आणि त्यात ही घटना, हे तर बिहारसारखं झालं. या घटनेने सदर परिसरात भीतीचे वातावरण पसरले. दरम्यान हल्ल्याचे कारण अद्यापही स्पष्ट झाले नाही. जखमी युवक सर्वर शेख उर्फ भीम्या याच्यावर उपचार सुरू आहेत, तर तोफखाना पोलीस घटनेचा शोध घेत आहेत. या घटनेने नगरच्या पोलिसांवर आणि त्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह सर्वसामान्य जनता आता उपस्थित करत आहे. शहर सुरक्षित राहिलं नाही, आता बिहार झालंय का? एस पी साहेब, खाकीचा दरारा दाखवा. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.